श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण रथसप्तमीबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. म्हणजेच रथसप्तमी का साजरी केली जाते, रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालतात तर ते दूध कसे आणि का उतू घालावे, तसेच या दिवशी पूजा कशी करावी अशी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. माघ शुक्ल सप्तमीला रथसप्तमी साजरी केली जाते. या दिवशी महर्षी कश्यप आणि देवी आदिती यांच्या पोटी सूर्यदेवांचा जन्म झाला. या दिवशी सूर्यदेवांचा जन्म झाल्यामुळे रथसप्तमीचे महत्त्व सूर्यदेवाच्या दर्शनामुळे आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांनी ओढलेल्या रथावर स्वार होऊन प्रकट झाले होते, म्हणूनच ही सप्तमी तिथी रथसप्तमी म्हणून ओळखली जाते. तर यावर्षी मंगळवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रथसप्तमी साजरी केली जाणार आहे. सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजेच रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल सप्तमीला सूर्यपूजन करण्याची पद्धत आहे. या दिवशी आपण सूर्याची मनोभावे पूजा केली तर आपल्याला निरोगी आणि चांगले आरोग्य प्राप्त होते. सूर्यपूजेने आरोग्य आणि कीर्ती मिळते. सूर्यदेवाची पूजा केल्याने मुलगा आणि वडिलांमध्ये गोड नाते निर्माण होते. मुलाला आनंद मिळतो. शिक्षण, नोकरी आणि करिअरमध्ये कोणताही अडथळा राहत नाही. तसेच सर्व प्रकारचे शारीरिक व मानसिक रोग त्रासही दूर होतात. त्यामुळे या दिवशी सूर्यपूजेचे खूप महत्त्व आहे. रथसप्तमी या सणाला माघी सप्तमी किंवा सूर्य जयंती असे म्हणतात. या दिवशी सकाळी लवकर उठून भगवान सूर्याची पूजा प्रार्थना करतात. रथसप्तमीच्या दिवशी सकाळी स्नान केल्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्यदेवाला अर्घ देऊन त्यांची पूजा करावी. सूर्याकडे तोंड करून नमस्काराच्या मुद्रेत लहान कलशाच्या साहाय्याने शक्यतो तांब्याचा कलश घ्यावा आणि त्याने हळूहळू पाणी अर्पण करावे. यालाच अर्घ्य असं म्हणतात. सूर्यदेवाला दररोज अर्घ दिल्यास आपल्याला सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. अर्घ्य अर्पण करताना त्या पाण्यात थोडे गंगाजल आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घदान करावे. त्यानंतर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि कापूर, उदबत्ती आणि फुलांनी सूर्यदेवाची पूजा करावी. सूर्याची पूजा करताना तुम्ही सूर्यदेवाचा साधा सोपा मंत्र म्हणू शकता. तो म्हणजेच ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः यापैकी कोणत्याही मंत्राचा तुम्ही जप करू शकता. शेवटी मनोभावे नमस्कार करावा आणि दुःखापासून मुक्तीसाठी सूर्यदेवांना प्रार्थना करावी. किंवा तुम्ही या दिवशी सूर्यदेवाची बारा नावे घेऊन किंवा बारा सूर्यनमस्कार जरूर करू शकता. सूर्यनमस्कार केल्याने आपले आरोग्य निरोगी आणि चांगले राहते. रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही खऱ्या सूर्याची तर पूजा करायचीच आहे, पण या दिवशी रथावर बसलेल्या सूर्यनारायणाची प्रतिमा बनवून त्याची सुद्धा पूजा करायची आहे. किंवा मग तुम्ही एका पाटावर रांगोळीच्या साहाय्याने सूर्यनारायणाचे चित्र काढून त्याची सुद्धा पूजा करू शकता.
त्यांना लाल फुले अर्पण करायची आहेत. सूर्यदेवाची प्रार्थना करायची. शक्य झालं तर आदित्य आदित्य रुद्रम स्तोत्रम, सूर्याष्टकम किंवा सूर्यकवचम यापैकी कोणतेही एक स्तोत्र तुम्ही म्हणू शकता किंवा ऐकू शकता. या दिवसापासूनच रोज सूर्यनमस्कार घालावेत. आपल्या हिंदू धर्मात सूर्यपूजेला खूप महत्त्व आहे. रोज सकाळी सूर्याला अर्घ दिल्याने अंधाराचा नाश करून जग उधळून टाकण्याची शक्ती सूर्याला प्राप्त होते. सर्वात तेजस्वी, सामर्थ्यवान, युक्तिवान, बुद्धिवान आणि सर्वज्ञ अशी सूर्याची ओळख आहे. सूर्य हा सृष्टीचा जगतचालक असून तो संपूर्ण ब्रह्मांडाचा नियंत्रक आहे. सूर्याचा उत्तरायण प्रवास आणि त्याच्या रथाचे सात घोडे असा संदर्भ रथसप्तमीला आहे. सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. अन्य सर्व ग्रह सूर्यापासून प्रकाश घेतात. सूर्य हा ग्रहांचा राजा असून त्यांचे स्थान नवग्रहामध्ये वरचे आहे. पृथ्वीवर जीवन केवळ सूर्यदेवामुळेच अस्तित्वात आहे, जो संपूर्ण जगाला आपल्या भव्य रूपाने प्रकाशित करतो. सूर्य हा जीवनाचा मूळ स्रोत आहे. सूर्याच्या किरणांमुळे शरीरासाठी आवश्यक असलेले जीवनसत्व ड मिळते, म्हणजेच सूर्यापासून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळते. वेळेचे मोजमाप सूर्यावर अवलंबून असते. तो स्थिर आहे आणि इतर सर्व ग्रह त्याच्या भोवती फिरतात. सूर्य स्वतः प्रकाशमान आहे आणि इतर ग्रहांना प्रकाश मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य एक आत्माकार आहे. मानवी शरीराचे जीवन आध्यात्मिक शक्ती आणि चैतन्य शक्ती सूर्याद्वारे साकार होते, हा त्याचा अर्थ आहे. एखाद्याच्या कुंडलीत सूर्य जितका बलवान असेल तितकी त्याची चैतन्य आणि प्रतिकारशक्ती चांगली असते. सूर्य हा राजा, प्रधान, सत्ता, अधिकार, कठोरपणा, तत्वनिष्ठता, काम, आदर, कीर्ती, आरोग्य, औषध इत्यादींचा कारक आहे. सूर्यदेवाच्या रथाचे सात घोडे आठवड्याचे सात दिवस दर्शवतात आणि रथाची बारा चाके बारा राशींचे प्रतिनिधित्व करतात. रथसप्तमी हा एक सण आहे जो सूर्य उत्तरायणात प्रवेश करत असल्याचे सूचित करतो. उत्तरायण म्हणजेच उत्तरेकडून मार्गक्रमण करणे. उत्तरायण म्हणजे सूर्य उत्तरेकडे थोडा कललेला असतो. रथसप्तमीच्या चित्रात सूर्यनारायण आपला रथ उत्तर गोलार्धात फिरवताना दाखवलेले आहे. रथसप्तमी हा शेतकऱ्यांसाठी सुगीचा दिवस आहे. या दिवसापासून दक्षिण भारतातील तापमानात हळूहळू वाढ होत जाते आणि वसंत ऋतूची चाहूल लागते. आता या दिवसाला रथसप्तमी का म्हणतात? तर एका पौराणिक कथेनुसार स्थिर उभ्या असलेल्या सूर्यदेवाला साधना करताना स्वतःच्या गतीवर नियंत्रण ठेवणे शक्य नव्हते. तेव्हा त्यांचे पाय दुखू लागले आणि त्यामुळेच त्यांची साधना नीट होत नव्हती. मग त्यांनी परमेश्वराला त्याबद्दल विचारले आणि बसण्याची व्यवस्था करण्यास सांगितले.
मी बसल्यानंतर माझी गती कोण सांभाळेल म्हणून त्यांनी देवाला विचारले. तेव्हा भगवंतांनी सूर्यदेवाला बसण्यासाठी सात घोडे असलेला हिरे जडलेला सोन्याचा रथ दिला. ज्या दिवशी सूर्यदेव त्या रथावर बसले त्या दिवसाला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. याचा अर्थ सात घोड्यांचा रथ असा होतो. गावाकडील महिला तुळशीपुढे सात घोड्यांच्या रथात स्वार झालेल्या सूर्यरथाचे चित्र काढून त्याचे पूजन करतात. अंगणात दीप प्रज्वलित करून भाताचा नैवेद्य सूर्यदेवाला दाखवला जातो. अंगणात शेणाच्या गोवऱ्या जाळल्या जातात आणि त्यावर एका भांड्यात दूध तापवले जाते. जोपर्यंत भांड्यातून दूध सांडत नाही म्हणजेच उतू जात नाही तोपर्यंत आग ठेवली जाते. मग ते दूध अग्नीला समर्पित झाल्यानंतर उरलेल्या दुधाचा सूर्यदेवाला नैवेद्य दाखवून मग तो सर्वांना प्रसाद म्हणून दिला जातो. रथसप्तमीच्या दिवशी मुद्दाम दूध उतू घातलं जातं, कारण दूध ज्या दिशेला उतू जाईल तिकडे समृद्धी येते असं म्हटलं जायचं. एरवी दूध उतू गेलं किंवा सांडलं तरी हळहळणाऱ्या महिला या दिवशी मुद्दामून दूध उतू जाऊ द्यायच्या. अनेक जण माघ शुद्ध प्रतिपदेपासून ते रथसप्तमीपर्यंत व्रत करतात सूर्यदेवांसाठी, म्हणजे या दिवसापर्यंत त्यांचे उपवास असतात. तसेच दरवर्षी मकर संक्रांतीला होणारा हळदी कुंकू समारंभ रथसप्तमीच्या दिवशी समाप्त होतो. रथसप्तमी ही सूर्यग्रहणाप्रमाणे दानासाठी अत्यंत शुभ मानली जाते. रथसप्तमीला अरुणोदयाच्या वेळी स्नान करावे. सूर्योदयापूर्वी अंघोळ करणे ही एक आरोग्यदायी प्रथा आहे आणि यामुळे सर्व प्रकारच्या रोगांपासून आपल्याला मुक्तता मिळते आणि याच श्रद्धेमुळे रथसप्तमीला आरोग्य सप्तमी सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आपल्या हिंदू धर्मात रथसप्तमी या सणाचे वेगळे आणि अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा येणाऱ्या रथसप्तमीला सूर्यदेवाची मनोभावे पूजा केली तर तुम्हाला सुद्धा चांगले आणि निरोगी आरोग्य प्राप्त होईल आणि समृद्धी मिळेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रथसप्तमीबद्दल बरीच माहिती देण्याचा प्रयत्न केला. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये शेअर करायला विसरू नका आणि असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.